ती सगळी दुय्यम निबंधकाची कार्यालय नव्यानं बांधून देण्यासाठी प्रयत्न करू. आता शिंदेनी सांगितल्याप्रमाणे निदान 10 जागा ज्या दिलेल्या आहेत त्याचं एस्टिमेट करून त्यांनी पाठवावं. मी या राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब आणि याचे प्रधान सचिव जे अगरवाल आहेत त्यांना भेटून या निवडणुकीपूर्वी 10च्या 10 या निबंधक कार्यालयाला परवानगी घेण्याचा प्रयत्न मी करेन असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो.
गडहिंग्लज शहरातील दुय्यम निबंधक श्रेणी 1 नवीन इमारतीचा आज लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील, भाजपचे शिवाजीराव पाटील तथा हर एक शासकीय अधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या सर्व लोकार्पण सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
या सगळ्या सुविधा आपण चांगल्या करू शकलो तर राज्याच्या एका उत्पन्नात चांगली भर हे विभाग काढू शकतील. आता मी मगाशी माने साहेबांना विचारलं की 40-45 वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाच्या अनुभवातून आणि आता आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून माझ्याकडे लोक येतात, म्हातारी माणसं येतात, गरीब माणसं येतात. साहेब म्हणतात की माझी बोगस सही करून खरेदीपत्र केलं, माझी सही नाही त्याच्यावर, माझा अंगठा नाही, कुणी जर फसवलं, मी त्यांना म्हणतो खरेदीपत्र कसं करता तुम्ही? तो माणूस जो विकणारा म्हणजे जो सही करणार आहे किंवा जो घेणार आहे तो कोण आहे कसं ओळखताय तुम्ही? तर ते माझे आम्ही आधार कार्ड घेतोय, आधार कार्ड बोगस करता येते, पॅन कार्ड घेतोय ते बोगस करता येते, मालमत्तेची कागद ती ऑनलाईन सगळीकडे मिळतात, मग हे शोधणार कसं? मग आधार कार्ड ओरिजिनल व्हेरिफिकेशन केल्याशिवाय तुम्ही जर खरेदीपत्र केलं नाही तर एकही तक्रार अशी येणार नाही, थोडा वेळ लागेल. आता मला अनुभव असे आले, मी म्हटलं कागलला केलं तुझं खरेदीपत्र? नाही साहेब, मुरगुडला केलं. आता कागलचा मुरगुडला काय केला? त्या साहेब शंका यायला नको, कागलला ऑफिस असताना मी मुरगुडला काय येतोय, काय जर भानगड आहे चौकशी करायला नको, नुसतं आला की शिक्का मारा, सगळं बाकीचं काम झालं की झालं तुमचं काम, असं नाही करा. मी तुमचं अभिनंदन बी करीन, परंतु जे चुकीचं आहे ते चुकीचं सुद्धा म्हणेन. आपण तेवढं केलं पाहिजे. स्टॅम्प वेंडर असा जो स्टॅम्प वेंडर असेल त्याला पहिला तुरुंगात घातला पाहिजे. म्हणजे एखाद्या म्हाताऱ्याला फसवायचं आणि मग एकदा झालं की त्याला दिवाणी कोर्टाची सुद्धा मार्गच नाही ना. मग आता दिवाणी कोर्टात निकाल करावा लागायचो तो मेल्यावर, मला वाटतं याबद्दल तुम्ही सर्व सब इथं उपस्थित आहात जिल्ह्यातले, हे बोगस होणार नाही याची काळजी आणि खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे. तुम्हाला जरा जरी शंका आली तरी तुम्ही तुमच्या दुसऱ्या अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे, त्याला माहिती घेतली पाहिजे आणि गरीब आणि सामान्य माणसावर, विशेषतः म्हाताऱ्या माणसावर ही पाळी येणार नाही ही खबरदारी घ्यावी, एवढी विनंती आणि अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने गडू वाघमोडे घेतली काय चुकीचं होईल काय? चुकीचं नाही होणार ना? तेवढी सगळ्यांना अपेक्षा घ्या.